काँग्रेसचा लाजीरवाणा आदर्श आणि राष्ट्रवादींचा हजारो कोटींचा महाभयंकर सिंचन घोटाळा. तेरी भी चूप मेरी भी चूप असा हा सरकारी प्रकार. वृत्तमाध्यमांनी आणि भारतीय जनता पक्षाने या महाघोटाळ्यांचा पर्दाफाश केला, त्याविरोधात आवाज बुलंद केला. आधी राज्य सरकार म्हणत होतं की घोटाळे झालेच नाहीत, पण रेटा वाढला म्हणून चौकशी समित्या नेमणं भाग पडलं. समित्यांचे अहवाल आले तर ते विधानसभेत मांडण्यास प्रचंड टाळाटाळ केली. पुन्हा जनतेचा रेटा आला, त्यावर निर्लज्ज काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं काय पळवाट शोधली पहा. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हे अहवाल मांडले. अहवाल मांडले आणि चर्चेला घाबरून राज्य सरकार पळून गेलं. हो, शूरवीरांच्या मर्द महाराष्ट्रात हा चक्क पलायनाचा प्रकार केला काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं, कारण दोन्ही अहवालातून महाघोटाळे झाल्याचं स्पष्ट झालं. राज्य सरकारच्या मंत्र्यांचे बुरखे टराटरा फाडले, खरे चेहरे दिसले. देशात महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी सरकारची नाचक्की झाली. पण निर्लज्जपणाचा कळस बघा, काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी बाहेर मीडिया समोर पोपटपंची सुरू केली. क्लीन चिट, क्लीन चिट असे ओरडू लागले. या अहवालात मुळात क्लीन चिट होती तर टाळाटाळ का केली? तुम्ही केले नाही तर मग हे महाघोटाळे केले कुणी? तुमच्या सरकारी चौकशीनं तुम्ही दोषी असल्याचं का म्हटलं? या चौकशींचे अहवाल मांडण्यासाठी तुम्ही शेवटच्या दिवसांचा मुहूर्त का शोधला? या अहवालांच्या निर्देशानुसार आपल्या मंत्र्यांवर कारवाई का केली नाही? काँग्रेस राष्ट्रवादीच्या चोरांनो, तुमच्या घाणेरड्या भ्रष्टाचारानं महाराष्ट्राची मान खाली गेली आहे. आता जबाब द्या, हे हजारो कोटी रुपये गेले तरी कुठे? कोणाच्या खिशात? बोला, जबाब द्या. साल 2010, 9 नोव्हेंबर, आपल्या 3 नातेवाईकांना फ्लॅट मिळवून दिल्याचे आरोप लागले म्हणून अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. त्याच वर्षी 15 नोव्हेंबर सीबीआयनं प्राथमिक चौकशी सुरू केली. गुन्हेगारी कट, फसवणूक, बनावट कागदपत्रे, भ्रष्टाचार हे सगळं घडल्याचं स्पष्ट होऊ लागलं. 27 जून 2012 तत्कालीन केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी न्यायिक चौकशी आयोगाला सांगितले की मुख्यमंत्री या नात्यानं प्रत्येक फायलीची शहानिशा करणे शक्य नाही. महसूल खात्यानं परवानगी दिली म्हणून मी आदर्शला जागा देण्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली. अशा रीतीनं त्यांनी अशोक चव्हाणांवर जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न केला, पण आयोगानं त्यांचा युक्तिवाद फेटाळून लावला. धडधडीतपणे गंभीर नियमभंग होत असताना मुख्यमंत्री त्याच फाईलच्या नोटिंगकडे डोळेझाक कसे करू शकतात? सचिवांवर जबाबदारी झटकून मोकळे कसे होऊ शकतात? असे विचारून आयोगानं आदर्शला जागा देणे आणि अतिरिक्त FSI देणे चुकीचे होते हे ठामपणे सांगितले. अर्थ खात्याचा आक्षेप धुडकावून लावत तत्कालीन महसूल मंत्री शिवाजीराव निलंगेकर पाटील आणि मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अनावश्यक घाई दाखवत आदर्शला फायदा करून दिला. न्यायिक चौकशी आयोगाचा अहवाल स्पष्ट सांगतो, आदर्श सोसायटीला सुरुवातीपासूनच राजकीय पुढाऱ्यांचा आश्रय मिळाला, त्याशिवाय ते अस्तित्वातच आले नसते. अशोक चव्हाण यांनी आदर्श सोसायटीला दिलेली मंजुरी किंवा अनुमती ही देवाणघेवाण किंवा सौदेबाजीच्या आधारावर दिली. हाच निष्कर्ष काढून नंतर सीबीआयनं महाराष्ट्राच्या तत्कालीन राज्यपालांना अशोक चव्हाण यांचे विरुद्ध खटला दाखल करण्याची अनुमती मागितली. उच्च न्यायालयानं विचारलं म्हणून टाळाटाळ सोडून राज्य सरकारनं अहवाल विधिमंडळात मांडला. मांडला खरा, पण तो नाकारला देखील. सीबीआय चौकशी सुरू असल्यानं वेगळ्या कारवाईची गरज नाही अशी पळकाडू भूमिका घेतली. मात्र देशभरात संदेश गेला, काँग्रेस भ्रष्टाचारांना पाठीशी घालते. तेव्हा कुठे सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी नापसंती दर्शवण्याचं नाटक केलं. त्यावर मुख्यमंत्र्यांनी परत बैठक बोलावून अहवाल काही अंशी स्वीकारला, पण आपल्या नेत्यांवर काही कारवाई केली नाही. 2011 साली केंद्रीय पर्यावरण खात्यानं आदेश दिला, ही अवैध बिल्डिंग 3 महिन्यात जमीनदोस्त करा. पण काँग्रेसचा हा आदर्श अजून मान वर करून उभाच आहे. आदर्श म्हणजे शहीदांच्या नावावर आपल्याच नातेवाईकांना फ्लॅट वाटण्याचा प्रकार, ते सुद्धा सरकारी जमिनीवर शेंगदाण्याच्या भावात आणि देशाची सुरक्षितता धोक्यात घालून. हा शहीदांचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. महाराष्ट्रातील जनता तो कदापि सहन करणार नाही. मतदार राजा, आता तूच सांग, या काँग्रेस राष्ट्रवादीचं काय करायचं? उज्ज्वल महाराष्ट्राचं चिंतन म्हणूनच परिवर्तन.